ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकारिणी सदस्य तथा वंजारी सेवा संघाचे अध्यक्ष सन्माननीय सविताताई मुंडे यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करायचंय. सविताताई मुंडे.
सर्वप्रथम सर्व महामानवांना अभिवादन करते. आजच्या ओबीसी भटक्या विमुक्त महासंघाचा हा ओबीसी मेळावा, या मेळाव्याला उपस्थित असलेले आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, ज्यांनी ओबीसीचं आरक्षण वाचवण्याची धुरा खांद्यावर घेतली आहे. साहेबांनी तुमच्यासाठी दोन किलोमीटर पायी चाललेत, ते तुमच्यासाठी चाललेत, आपल्यासाठी चाललेत. मी छोटंसं एक उदाहरण सांगणार. बाळासाहेबांनी पहिलेच सांगितलं की राजकीय सहभागानं आपण आपलं आरक्षण वाचू शकतो, तसं आपण आपलं आरक्षण वाचू शकत नाही. आणि राजकीय सहभाग आपण विधानसभेत पाहिला, प्रस्थापित ओबीसी तुमच्या पुढे आले आणि प्रस्थापित ओबीसी निवडून गेले आणि प्रस्थापितांनाच नेतेपद दिलं. आज ते नेते कुठे आहेत साहेब, कुठे दिसतच नाहीये. त्या नेत्यांनी ओबीसी आरक्षण वाचवायला पाहिजे, मंत्रिपदाचे राजीनामे द्यायला पाहिजे, आमदाराचे राजीनामे द्यायला पाहिजे. पण साहेबांनी एक दिवस सांगितलंय, जोपर्यंत आमदाराच्या गाड्या तुम्ही फोडत नाही तोपर्यंत ते बोलतच नाही. कारण प्रस्थापितांनी त्यांच्या तोंडाला चिकटपट्ट्या लावलेल्या आहे. आता हा लढा कोणाचा आहे, तर हा लढा गरीब बारा बलुतेदार आणि गरीब ओबीसींचा आहे. बाळासाहेबांनी माझ्याजवळ जरांगेला निरोप दिला होता आणि मी सविता मुंडे त्या गोष्टीला साक्ष आहे की गरीब मरांच्याचा लढा उभा करा, मी वेगळं आरक्षण देतो, ओबीसीचा ताटाला धक्का न लावता. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्यांना आरक्षण द्यायला सुद्धा तयार होते. पण हा गरीब मराठ्यांचा लढाच नव्हता, हा गादीचा लढा होता, राजकीय गादीचा लढा होता. आणि तो लढा त्यांनी डीएनए बीजेपी कडून आपला लढा एक मला तरी वाटतं थोडासा उभा करून घेतला आणि आपलं आरक्षणही मराठवाड्यातलं तरी काढून घेतलं. विदर्भात पहिलंच कुणबी आरक्षित आहे, ओबीसी आरक्षण त्यांना आहे, पण सगळ्या सोयऱ्याचा जी आर काढून तुमचं हे ताट त्यांनी ओढून घेतलंय आणि ते ताट म्हणजे राजकीय आरक्षण आहे. शैक्षणिक आरक्षण आपलं ऑलरेडी गेलेलं आहे. शैक्षणिक आरक्षणामध्ये साहेब नेहमी एक सांगतात की तुम्ही ज्या शिडीनं वरती गेलाय, ज्या शिडीनं तुम्ही चढलाय, ती शिडी जर तुमच्या लहान लेकरासाठी साबित राहिली नाही तर तुम्ही वर आणि लहान लेकरं खालती राहील. हा ओबीसी साठी आज सगळ्यात मोठा धडा आहे आणि तो धडा जर आपण घेतला नाही तर खरोखरच वरती बाप आणि खाली पोरं राहणार आहे. शैक्षणिक आरक्षण काढून घेतलं जाईल, राजकीय आरक्षण काढून घेतलं जाईल आणि आपण ज्या नेतृत्वाची कोणीतरी आपलं नेतृत्व करण याची वाटच पाहू. बाळासाहेब आपल्या आपलं ओबीसीचं नेतृत्व करत आहे, पण आपण त्यांना सोबत देत नाही. त्यामध्ये बरेच ओबीसी आहे. डोळ्यासमोर यायला अडचण काय आहे? उद्या जर तुमच्या लेकरांना त्रास व्हायला लागला तर कोण समोर येणार आहे? आपल्यालाच आपल्या घरातून बाहेर निघावं लागणार आहे आणि आपण आज जर निघलो नाही तर उद्याचा दिवस आपल्यासाठी फार हानिकारक असणार आहे. म्हणून श्रद्धेय बाळासाहेब नेहमी सांगतात की लढताना कोण आपल्या सोबत आहे हे पाहिलं पाहिजे आणि आपण तेच नेमकं पाहत नाही आणि नेमकं प्रस्थापित ओबीसींना निवडून देतो आणि प्रस्थापित ओबीसी फक्त आपल्या खुर्चींना चिटकून राहतात. म्हणून सांगते, भटक्या विमुक्तांनी, ओबीसींनी, एससींनी, मुस्लिमांनी सोबत यावं आणि आपली खुर्ची आपल्या ताब्यात घ्यावी आणि त्या सभागृहात आपण काहीतरी आहोत हे सुद्धा दाखवलं पाहिजे. आज साहेब आपल्याला भरपूर काही उदाहरण देऊन सांगतील. बरेच उदाहरणं आम्हाला वीस वर्षापूर्वीच कळले होते साहेब, ते चित्र आता दिसायला लागलं आणि हे चित्र आता सुद्धा हे लोक डोळे उघडत नाहीये. डोळे झाकून, मांजर डोळे झाकून जरी दूध पितली असती तरी ते पाहताना दिसतंय की तुमच्या ताटातलं गेलंय आणि तुम्ही ते थांबवू शकत नाही. आज जर थांबवायचं असेल तर येत्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आल्यात. सर्टिफिकेट कोणत्या ओबीसीचं आहे तुम्हाला माहित आहे, कोणता ओबीसी लढणार आहे हे सुद्धा माहित आहे. पण मी प्रत्येकाला सांगते, ओबीसींनी, एससींनी, एसटींनी सामान्यमध्ये लढा, फक्त आपलं मत आरक्षण वाद्याला हे करा आणि आपल्या जागा निवडून आणा. सा काल पालकमंत्री साहेब खंत वाटती, मी सुद्धा एक मुंडे आहे, संपदा मुंडे तिकडं एका घटनेच्या बळी पडल्यात आणि त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी येऊन भेट सुद्धा दिली नाही. आम्ही सध्या बाळासाहेब आंबेडकरांना म्हणलो, साहेब आपली आता सध्या त्यांना गरज आहे, त्या कुटुंबांना गरज आहे, गरीब घरचं ते कुटुंब आहे, ते लढा देऊ शकत नाही. काल साहेब आले, त्यांनी भेट दिली आणि खरोखर साहेबांनी सांगितलं की असा असा वकील आहे, तो लढा देऊ शकतो. आणि एक आशा आहे, साहेबांनी एक केस ज्या बहिणीनं विश्वास ठेवला भावावर, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरावर, साहेब मला सरकारनं दिलेलं दान नकोय, मला माझ्या मुलाला न्याय पाहिजे, आणि ते दान सुद्धा त्या ताईंनी ठोकरलं. तसंच काल संपदाच्या घरच्यांनी सुद्धा बाळासाहेबांना सांगितले की आम्हाला आमच्या मुलीला न्याय पाहिजे, सरकारची खैरात नको आहे, आणि या न्यायासाठी श्रद्धेय बाळासाहेब आपल्या पाठीशी उभे आहेत. म्हणून सगळ्याच ओबीसींना, भटक्या विमुक्तांना, बारा बलुतेदारांना एकच सांगणं आहे की श्रद्धेय बाळासाहेब आपल्यासाठी उभे आहेत. आज आपण ही संधी जर घालवली तर आयुष्यभरासाठी नेहमीच बाबासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर होत नाही. आज जर तुम्ही पाठीशी उभे राहिला नाही, परत एकदा तीच परिस्थिती गावगाड्यामध्ये आपल्याला बारा बलुतेदारांना बारा बलुतेदाराचे कामच करावं लागेल आणि आपल्याला आपलेच काम करावं लागेल, हे एक सांगते. आणि परत एकदा तुम्हाला ओबीसींना इथून कळकळीची विनंती आहे, आपला उमेदवार गरीब असो, काळा असो, कसाही असो, पण आरक्षणवादी असला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण मतदान केलं पाहिजे. त्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडी तुमच्या पाठीशी उभी आहे. आरक्षण वाचवण्यासाठी साहेबांनी, मला वाटतं वाघमारे साहेबांचे काही उमेदवार, हाकेंचे काही उमेदवार विधानसभेसाठी उतरवले होते आणि त्यांनी एक निर्णायक मतदान सुद्धा घेतलं होतं. हेच एक सांगणं आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी ओबीसीने ताकदीनं उभं राहावं हीच एक विनंती आहे. एवढं बोलून श्रद्धेय बाळासाहेब आपल्याला मार्गदर्शन करणारच आहे, हे बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय भीम.
धन्यवाद.